थंडीच्या सीझनमध्ये खूप साऱ्या भाज्या असतात. वाटाणे, गाजर, बीट सर्वच भाज्या खूप मस्त भेटतात. म्हणून आज बड्डेसाठी मुलांना सर्वांना पावभाजी खायची होती, म्हणून मी पंधरा ते वीस जणांसाठी पावभाजी आज बनवलेली आहे. रेसिपी करायला खूप सोपं आहे, झटपट बनणारे आहे. हे दोन सिट्टीमध्ये आपली आज पावभाजी सर्व शिजवून फोडणी दिली की आपली पावभाजी तयार. तर चला अशाच पटकन पावभाजीच्या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Manju's Art and recipe आपले खूप खूप स्वागत आहे. मी सुरुवातीला कुकरमध्ये ज्या आपण सर्व भाज्या कट केलेल्या आहे त्या शिजवून घेणार आहे. मी दोन ते तीन चमचे साजूक तूप टाकलेलं आहे. त्यानंतर एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं. भाजीपाला मी सर्व एकदम बारीक असा कट करून घेतलेला आहे. मी एका कुकरमध्ये किमान तीन ते चार गाजर कट करून घेतलेले आहे. फ्लावर अडीचशे ग्रॅम कट करून घेतलेले आहे. बटाटे अर्धा किलो कट करून घेतलेले आहे. बटाट्याची क्वांटिटी मी थोडीशी जास्त घेतलेली आहे. आता मी बीट घेतलेलं आहे. त्यानंतर शिमला मिरची, रेड शिमला मिरची, टोमॅटो, बीन्स आणि वाटाणा हे सर्व साहित्य मी एकदम मऊसूत असं शिजवून घेणार आहे. दोन ते तीन शिट्टी देऊन आपण थोडंसं पाणी घालून या कुकरमध्ये ह्या सर्व भाज्या अशा मऊसूत शिजवून घेणार आहे. सर्व भाज्या मऊसूत शिजल्या की पावभाजी करायला कसं सोपं जातं आणि भाजी पण टेस्टी लागते. आता मी सुरुवातीला एक कुकर लावून घेत आहे. पुन्हा एवढंच साहित्य टाकून मी अजून एकदा असे मी एकूण दोन कुकर मी भाजी पूर्ण मऊसूत शिजवून घेणार आहे. हे बघा, अर्ध साहित्य मी बाजूला काढून ठेवलेलं आहे आणि आता या कुकरमध्ये थोडंसं पाणी घालून आता आपण या कुकरच्या शिट्टी देऊन घेऊया. दोन ते तीन शिट्ट्यामध्ये आपल्या सर्व भाज्या अशा मऊसूत शिजून येतात, अगदी याप्रमाणे. बघा, आता मी कुकरची शिट्टी आपल्या झालेल्या आहे. आता मी भाज्या बघा किती मऊसूत आपल्या शिजलेल्या आहे. थोडंसंच पाणी घातलं की पटकन आपल्या भाज्यांना वाफ लागते आणि भाज्या एकदम मस्त अशा छान मऊसूत शिजतात. मी आता पोटॅटो मॅचरनी सर्व भाज्या अशा एकदम मऊसूत कुकरमध्येच करून घेत आहे. म्हणजे कसं रेसिपी करायला असं पटकन सोपं जातं आणि पावभाजी पण पटकन तयार होते. बघा आपल्या भाज्या किती मस्त अशा प्लेन पटकन तयार झाल्या की नाही. अशाच आपण दुसरं कुकर लावून पटकन सर्व भाज्या शिजवून घेणार आहे. आता मी सर्व भाज्या या पद्धतीने शिजवून पोटॅटो मॅचरने एकदम प्लेन असं तयार करून घेणार आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. भाजी तर करायला खूप सोपे आहे, पटकन झटपट बनवायची असेल तर कुकरमध्ये या पद्धतीनुसार तुम्ही जर सर्व भाज्या शिजवून घेतल्या ना तर भाजी करायला खूप सोपी जाते, खायला पण टेस्टी बनते. तर आता आपण फोडणीची तयारी करूया.
फोडणी आपण तव्यावर न देता एका मोठ्या साईजच्या कढाईमध्ये देणार आहे, कारण आपण खूप सारी मोठी भाजी करणार आहे, त्यामुळे मी आज मोठ्या साईजचीच कढाई वापरलेली आहे. मी त्यामध्ये बटर छान असं मेल्ट झालं की आपला खरपूस असा कांदा भाजून घेणार आहे. यानुसार कांदा भाजत आला की आपण त्यामध्ये आता एक एक करत दुसरे साहित्य टाकूया. फोडणीसाठी बारीक असा टोमॅटो मी कट केलेला होता, तो टाकलेला आहे एक वाटी. मी काश्मीरी तिखट घेतलेला आहे, मी ते दोन ते तीन चमचे काश्मीरी तिखट टाकत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला जर जास्तीचे तिखट आवडत असेल तर दुसरे टाकू शकतात. मी पावभाजी मसाला चार चमचे टाकलेला आहे. तुम्हाला जर तिखट जास्तीचे आवडत असेल तर तुम्ही घरचे तिखट त्यामध्ये वापरू शकतात. आता मी एक चमचा हळद टाकत आहे, थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. हे सर्व मसाले मस्त असे खरपूस परतले गेले की त्यामध्ये थोडंसं ग्लासभर मी पाणी घालत आहे. पाणी घातल्यानंतर थोडंसं उकळी आली की आपल्या भाजीला मस्त असा तरंग येतो. पण तुम्हाला जर भाजी लालसर मस्त आवडत असेल तर हे बघा, मला आवडती म्हणून त्यामध्ये मी बीटचे दोन ते तीन चमचे मस्त असा गर काढून घेतलेला आहे मिक्सरमधून फिरून, तो त्यामध्ये मिक्स करत आहे. म्हणजे भाजीला असा पटकन असा लालसर कलर येतो आणि भाजी पावसोबत खायला मस्त अशी लालसर दिसते. यानुसार मी भाजीमध्ये बीट टाकून मस्त असा कलरफुल भाजी आपली आजची तयार केलेली आहे. आता आपण सर्व ज्या भाजी शिजलेल्या होत्या त्या आता याच्यामध्ये टाकून घेणार आहे. हे बघा, पोटॅटो मॅचरने मी सर्व भाज्या अगदी एकदम मस्त अशा प्लेन करून घेतलेल्या आहे. त्या सर्व भाज्या आपण कढाईमध्ये मिक्स करून घेणार आहे. आपण सुरुवातीला कुकरमध्ये सर्व भाज्या शिजून घेतल्यामुळे आपल्याला भाजी करायला खूप सोपं जातं आणि भाजी आपण पोटॅटो मॅचरने प्लेन केल्यामुळे कढाईमध्ये अगदी मिक्स केली भाजी, पावभाजी तयार होते. किती पटकन बनते ना. खूप सारी भाजी करायची म्हणलं की आपल्याला वाटतं खूप वेळ लागेल, पण या पद्धतीनुसार तुम्ही जर झटपट भाजी केली ना तर खरंच कुकरनी शिट्टी देऊन याप्रमाणे फोडणी दिली आणि त्यामध्ये थोडंसं बीट घालून जर भाजी केली तर खूप सारी मोठी भाजी बी केली तर कलर पण खूप मस्त येतो आणि यानुसार आपली पूर्ण पावभाजी तयार होते. किती भारी भाजी तयार झाली ना आपली. एक भाजीला उकळी आल्यासारखं बघा, बबल्स आल्यासारखं होतं आहे. आता त्यावरून मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेत आहे आणि चवीनुसार आज आपण मीठ घालून घेणार आहे. सर्व भाज्या शिजून फोडणी देऊन झाली की नंतर मीठ घातलं की भाजीला कसा मस्त अशी टेस्ट येऊन जाते. भाजीला एक उकळी आली की आपली आजची भाजी तयार. बघा किती कमी वेळेत खूप सारी आपली आजची भाजी तयार झालेली आहे. आता आपण भाजीसोबत पाव गरम करूया बटर लावून.
हे बघा, यानुसार बटर लावून मी पाव गरम करून घेतलेले आहे. मुलांच्या आवडीची पावभाजी करायची असेल तर सोपं आहे की नाही. आता यानुसार आपले पाव गरम झालेले आहे. आता मी एका ताटामध्ये मस्त अशी प्लेटमध्ये भाजी घेत आहे. मस्त अशी कलरफुल भाजी, त्यावरती थोडंसं बटर. बटर टाकलं की पावभाजी अजूनच मस्त दिसते बरं का. त्यावरून थोडासा कांदा, कोथिंबीर आणि बारीक शेव. आहेत की नाही भारी, दिसायला भारी, खायला पण भारी. आजची आपली पावभाजी झटपट अशी खूप मोठी तयार झालेली आहे. आजची तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की आजची भाजी कशी वाटली. भाजीचा इतका मस्त वास येतोय ना, आता पटकन खावीशी वाटत आहे. मी पटकन भाजीची टेस्ट घेत आहे. भाजी बघूनच तोंडाला पाणी सुटत आहे. मस्तच भाजी झालेली आहे बरं का. अशी भाजी नक्की एकदा करून बघा. Thank you.